हा राजवाडा आपली ओळख आहे. हा आहे म्हणून आपलं राजघराणं आहे. हा नाही तर आपण कोणीच नाही.
माझी मोठी मुलगी इंद्राणी, माझी लहान मुलगी काव्या, माझा लहान मुलगा अभिमन्यू राय सिंग ब्रिज, माझा पहिला मुलगा.
या घरचा मोठा मुलगा.
बेकायदेशीर.
रायसिंग पॅलेस आणि या गिधाडांच्या मध्ये मी एकटा उभा आहे. महाराज चंद्रप्रताप गुलाब रायसिंग. कोणाला एक फुटकी कवडीही मिळणार नाही.
अभिमन्यू,
तुमच्या वडिलांचा खून झाला. त्यांनी अनेक वेळा म्हणलंय त्यांच्या स्वतःच्या मुलांना त्यांना मारायचं होतं. महाराज अभिमन्यू रायसिंग यांचा विजय.
तुझे पैसे तुला मिळून जातील, वचन देतो मी. मी बिलकानेरचा राजा आहे bro.
My father does not represent the Raisingh Palace. I do. राजघराण्यांशिवाय ना हा पक्ष काहीच नाहीये. माझ्याकडे संपूर्ण सत्ता आहे.
मला नवीन मुख्यमंत्री घोषित करशील उद्याची रात्र व्हायच्या आत.
खबरदार.
हे बघ, सरळ तर इकडे कोणीच नाही. एक संधी जरी मिळाली ना, सगळे एकमेकांवर चढतील चाकू घेऊन गळा कापायला.
जयवीर!
या घरात वाळवी लागली आहे, ती फक्त बाहेर काढायची आहे.
ते लोक मारून टाकतील मला.
या रजवाड्यांमध्ये सगळ्यात वाकडा कोण आहे हे बघायचं बाकी आहे.